श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे सतरा फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आलेली आहे औदुंबर पंचमी. तर औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा आणि उपाय देखील करायचे आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, दुःख या समस्या ह्या प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या अडचणीचा सा संकटाचा सामना करावा लागत असतो. काही ज्या अडचणी आहेत तर त्या आर्थिक असतात, म्हणजे जसं की पैशासंबंधीच्या असतात. घरामध्ये पैसा येत नाही, आ पैसा आला तरीही तो टिकत नाही, या ना त्या कारणाने खर्च होत असतो. माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, कर्ज जे आहे तर ते वाढतच चाललेलं आहे, कर्ज फिरता फिरत नाही काही गेले तर. त्याचप्रमाणे काही समस्या ज्या आहेत तर त्या शारीरिक असतात, घरामध्ये सतत आजारपण असतं. तर काही समस्या ह्या मानसिक सुद्धा असू शकतात. घरामध्ये सतत वादविवाद, मतभेद, भांडण, तंटे, कलह या तर या अशा कोणत्या ना कोणत्या समस्यांचा आपल्याला आयुष्यामध्ये हा प्रत्येकांनाच कधी ना कधी त्रास जो आहे तर तो अशा कोणत्या ना कोणत्या समस्येचा सामना जो आहे तर तो करावा लागत असतो. तर उद्या औदुंबर पंचमी आणि या औदुंबर पंचमीच्या दिवशी आपल्याला अशाच एका समस्येचा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे आपल्या आयुष्यामध्ये. जर आर्थिक समस्या असती, पैशासंबंधीच्या अडचणी असती तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे बघा, तांदूळाच्या डब्यामध्ये आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून आजच्या दिवशी ठेवायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि चहू चहू बाजूने आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. पैसा येण्याचे जे काही अडकलेले मार्ग आहे, रस्ते आहे तर ते मोकळे होते आणि घराचं जे काही सात जन्मीची गरिबी आहे, दुःख आहे, दरिद्री आहे तर ते देखील नष्ट होईल. तर आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती क कशा पद्धतीने ठेवायची आहे आणि ही वस्तू कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तांदूळाचा डबा हा असतोच असतो, तांदळाची भरणी असते. तर यामध्ये आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला सकाळी आपल्या देवी देवतांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे.
नित्य पूजा केल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील विधिवत माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णू देवांची सदेव सर्व देवी देवतांची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवीची मूर्ती असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजन करून घ्यायचं आहे. आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक चांदीचा शिक्का लागणार आहे आणि चांदीचा शिक्का जर तुमच्याकडे नसेल तर आपल्याला कोणतंही एक नाणं घ्यायचं आहे. कोणतंही नाणं घेण्यापेक्षा आता इथे एक सांगेन, जे वीस रुपयाचा कॉईन असतो तर तो बघा नवीन कॉईन जे आहेत तर ते चांदीच्या शिक्क्यासारखे आलेले आहेत, तर तो शिक्का तुम्ही आवर्जून घ्या. ज्यांना तो शिक्का वीस रुपयाचा शिक्का जो आहे तर तो मिळत नसेल त्यांनी पाच रुपयाचा कॉईन घेतला तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला हा कॉईन घ्यायचा आहे. तो कॉईन सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण आता तो बाहेर याच्या त्याच्या हातामध्ये गेलेला असतो तर कुणाचेही हात लागलेले असतात, तर आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर एक लवंग घ्यायची आहे, दोन वेलची घ्यायची आहे आणि लवंग आपल्याला घेताना फूल असलेली लवंग घ्यायची आहे. कुठेही तुटलेली फुटलेली नसेल अशी आपल्याला लवंग जी आहे तर ती घ्यायची आहे. दोन वेलची घ्यायची आहे, दोन लवंग घ्यायची आहे. ह्या वेलची देखील व्यवस्थित असायला हव्या, फुटलेल्या नसाव्या. या उपायासाठी आपल्याला ह्या दो ज्या तीन वस्तू आहेत तर त्या वापरायच्या आहे. त्यानंतर आपल्याला सर्व देवांची पूजा करून झाल्यावरती आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पूजा झाल्यानंतर लगेच आपण हा उपाय करू शकता किंवा दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल, वेळ मिळेल तेव्हा देखील तुम्ही हा जो उपाय असेल तर तो करू शकता. देवघरामध्ये आपल्याला तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यानंतर बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. माता लक्ष्मीची मूर्ती ज्या ठिकाणी आहे तर त्या समोर आपल्याला हे कापड ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला कापडावरती हा जो शिक्का आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे. आता हा शिक्का आहे तर तो त्यावरती आपल्याला जर चांदीचा असेल तर पण चांदीचा घेऊ शकता, चांदीचा नसेल तर तुम्ही कोणतंही नाणं घेतलं तरी देखील चालणार आहे. फक्त आपल्याला मनापासून उपाय करायचा आहे. आता सर्वप्रथम आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ह्या नाण्याला अभिषेक करायचा आहे स्वच्छ पाण्याने, पंचामृताने. त्यानंतर अभिषेक करून झाल्यावरती ते नाणं आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्या कापडावरती, त्या लाल कपड्यावरती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. यानंतर जी लवंग आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि वेलची घ्यायची आहे. तर ही लवंग आणि वेलची आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. यानंतर एकशे आठ वेळा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. लवंग आणि वेलची त्या नाण्यावरती ठेवायची आहे. तर आता तुम्ही जप माता लक्ष्मीचा कोणता करू शकतात?
तर तुम्ही नुसता श्रीम मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे किंवा ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचं पठण करू शकता किंवा जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी या मंत्राचं एकशे आठ वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. सोबतच गायत्री मंत्र देखील एकशे आठ वेळा म्हणायचं आहे आणि ही लवंग आणि वेलची त्या नाण्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या ज्या आयुष्यामध्ये जी काही धनासंबंधीची अडचण असेल, समस्या असेल, जसं की आता तुमच्याकडे पैसे येत नसेल, पैसा येतोय परंतु तो याना त्या कारणाने खर्च होतो, म्हणजेच काय तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु ती आपल्या घरामध्ये स्थिर नाही, तर तिला आपल्याला स्थिर ठेवण्यासाठी जो हा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्हाला तुमची धनासंबंधीची जी काही इच्छा असेल, जी काही समस्या असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, माता लक्ष्मीला सांगायची आहे, मनामध्ये कळकळीने इच्छा व्यक्त करायची आहे, तळमळीने प्रार्थना करायची आहे आणि आपली जी काही इच्छा असेल पैशाविषयीची तर ती माता लक्ष्मीला सांगायचं आहे की दूर होऊ दे आणि माझ्या घरामध्ये धन, वैभव, ऐश्वर्य येऊ द्या, माझ्या घरामध्ये सतत पैसा टिकू द्या, माझ्या घरामध्ये आनंदी वातावरण राहू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्या लाल कपड्यामध्ये या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या बांधायच्या आहेत, म्हणजेच आपल्याला त्याची पुरचुंडी तयार करायची आहे, पोटली तयार करायची आहे. यानंतर आपल्याला त्या पोटलीला हळदी कुंकू अक्षदा परत अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, मिठाईचा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तुम्हाला सोळा वेळा म्हणायचं आहे. एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. श्री सुक्ताचं पठण झाल्यावरती जी फलश्रुती आहे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तर ती फलश्रुती म्हणणं गरजेचं आहे. फलश्रुती सहित आपल्याला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ आपल्याला तशीच राहून द्यायची आहे दिवसभर आणि आपल्याला ही जी पोटली आहे तर माता लक्ष्मी समोर राहू द्यायची आहे. आणि रात्री बारा वाजेच्या आत आपण म्हणजे सायंकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला आपण ज्यावेळी झोपतो तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून आपल्याला यानंतर ही जी पोटली आहे तर ती उचलायची आहे. घरामध्ये माता लक्ष्मी यावी, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आपला जो कुठला तांदळाचा डब्बा असेल तर त्या तांदळाच्या डब्यामध्ये बरणीमध्ये ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला वर्षभरासाठी ठेवायची आहे. आता त्या डब्यातील जे तांदूळ आहे तर ते आपण रोजच्या जेवणामध्ये त्याचा वापर करू शकतो. फक्त आपल्याला जर पिरियड्स असेल, किंवा सुतक असेल तर तुम्ही त्या पोटलीला लागायचं नाही, कोणाकडनंही का घरातील दुसऱ्या व्यक्तीकडनं काढून घ्यायचं आहे किंवा अगोदर आपल्याला थोडेसे दुसऱ्या डब्यामध्ये आता आपला जी तारीख असते ती आपल्याला माहीत असते तर ते आपल्याला थोडेसे काढून घ्यायचे आहे. फक्त असे तुम्ही घेऊ शकता, परंतु जेव्हा आपला मासिक धर्म असेल त्यावेळी आपल्याला त्या डब्याला हात लावायचा नाही, कोणाकडनंही काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे पौर्णिमेला किंवा कोणत्याही शुक्रवारी तुम्ही जो हा उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता. डब्यातून काढून तिची पुन्हा एकदा देवघरामध्ये पूजा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला करत जावा. जर तुम्हाला दर शुक्रवारी करणं शक्य नसेल तर किंवा किमान पौर्णिमेला तरी ही जी सेवा आहे तर ती करायची आहे आणि परत ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला डब्यामध्ये ठेवून द्यायची आहे की यामुळे धनप्राप्तीचे अनेक मार्ग जे आहेत तर ते खुले होतात. आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या सुटू लागतात. त्याचप्रमाणे दुसरी वस्तू जी आहे ती म्हणजे चांदीची वाटी असेल तर चांदीची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला खडी साखर ठेवायची आहे आणि ही जी चांदीची वाटी आहे तर ती आपल्याला तांदूळाच्या डब्यामध्ये या दिवशी ठेवायची आहे. आता जरी आपल्याकडे चांदीची वाटी, स्टीलची वाटी घ्यायची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली आहे, त्यामध्ये खडी साखर ठेवून ती तांदूळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. आता खडी साखर जी आहे तर ती शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरी लाईफ देत असतो. म्हणजेच काय तर यश व आरामाचे दिवस देतो, काही आपल्याला सुख समृद्धी प्राप्त करून देत असतो. शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे आपण आपल्याला सर्व काही गोष्टी, पैसा, गाडी, बंगला, घर हे जे आहे तर ते मिळत असतं. त्यामुळे शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला खडी साखरेचा वापर आवर्जून करायचा आहे आणि तांदूळ जे आहे तर ते त्याचा संबंध चंद्रग्रहाशी आहे आणि चंद्रग्रह जो आहे तर तो आपल्या मनावरती परिणाम करत असतो. आपले मन जे आहे तर ते जर एखाद्या क्षेत्रामध्ये लागत नसेल तर आपल्या आपल्याला चंद्रग्रहाच्या पाठबळाची अत्यंत गरज असते. चंद्र मजबूत असेल तर मात्र आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येते आणि म्हणूनच आपल्याला शुक्र आणि चंद्र मजबूत होण्यासाठी आणि शुक्रग्रहाच्या आणि चंद्रग्रहाच्या पाठबळामुळे आपल्याला घरातील आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी चांदीच्या वाटीमध्ये किंवा स्टीलच्या वाटीमध्ये खडी साखर ही तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. असे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. ज्यांना आज करणं शक्य नाही झालं त्यांनी शुक्रवारी देखील हा उपाय करू शकता. या उपायाने माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती गरिबी नष्ट होत असते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे तर तो तुम्ही आजच्या दिवशी ज्यांना शक्य असेल त्यांनी आज करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी शुक्रवारी करा. ज्यांना शुक्रवारी करणं शक्य नसेल त्यांनी पौर्णिमेला केला तरी देखील चालणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.